निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराचा निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याचा निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराचा निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
कोण म्हणतं होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
विजयराव, नेमका विषय काय आहे? तुम्ही अधिकाऱ्यांचा ठेकेदाराचा निषेध का करताय?
निषेध करण्यामागची पार्श्वभूमी अशी की हा जो आमचा जो रस्ता जो आहे प्रमुख जिल्हा मार्ग खोडद ते महाळुंगे पडवळ खिंड प्रजिमा प्रमुख जिल्हा मार्ग 48 या रस्त्याचं काम चालू आहे.
48.
या रस्त्यावरती या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय शरद अमोलजी कोल्हे यांनी आता सध्या 5 कोटी 95 लाख रुपये या रस्त्यावरती टाकलेले आहे. आणि ह्या रस्त्याची सुरुवात जी आहे वारूळवाडी ते महाळुंगे खिंड म्हणजे जुन्नर तालुका हद्द हा जवळपास 3.8 किलोमीटर म्हणजे 3.75 किलोमीटरचा रस्ता आहे.
हद्द.
आज तागायत जे झालेलं काम जे आहे ते जे आहे की जे जुने जे डांबरीकरण आहे ते डांबरीकरण सोडून 3 फुटाच्या साईड पट्ट्या होत्या. त्या साईड पट्ट्यामध्ये जे आहे ना 3 प्रकारच्या ग्रेडच्या खडी टाकायला सांगितल्या. त्या याच्यामध्ये जाणून बुजून ह्या ठेकेदार महाशयाने त्याच्यामध्ये खडी न टाकता त्याच्यामध्ये सगळा मुरुम टाकलेला आहे. याबाबत जे आहे माती पण लुटलेला आहे.
मातीच.
याबाबत एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. याबाबत संबंधित जे आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा आम्ही ही जी माहिती आम्ही सरपंच साहेबांना सांगितले, राजा अमेरला सांगितले, आम्ही सगळे ग्रामस्थ तेव्हा उभे होते, तेव्हा संबंधित अधिकारी जुन्नर उपविभागाचे माननीय जाधव साहेब आणि त्यानंतर रायकर साहेब पण इथं आले होते. त्यांनी सुद्धा त्या ठेकेदाराला इन्स्ट्रक्शन दिलं आहे, हे काम तुझं बोगस झालेलं आहे, तरी जे आहे तरी हे ताबडतोब करणं गरजेचं आहे. मग त्याला झाले जवळपास 2 महिने, त्यानंतर 2 ते 4 महिने झाले, त्यानंतर सुद्धा याच्यावरती काही कारवाई झाली नाही.
6 महिने. 6 महिने.
म्हणून आम्ही जे आहे की सामूहिक सगळे वारूळवाडीचे जे सगळे ग्रामस्थ आहेत, वारूळवाडीचे ठाकरवाडीचे सगळे ग्रामस्थ आहेत ना, यांनी सामूहिक सहाय्य घेऊन जवळपास 500 ते 600 लोकांचा अर्ज हे करून जे आहे ना संबंधित अधिकारी म्हणजे उपविभाग जुन्नर, परत पुण्याचे कार्यकारी अभियंता काउन्सिल हॉल, परत अधीक्षक अभियंता सेंट्रल बिल्डिंग, माननीय खासदार अमोलजी कोल्हे, संबंधित आपले विधानसभा सदस्य शरददादा सोनवणे व गटनेते आशाताई यांना याबाबतचं संपूर्ण आम्ही हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे.
वारूळवाडी, ठाकरवाडी, सेंट्रल बिल्डिंग, पत्रव्यवहार केला.
विशेष म्हणजे असं की याच्यामध्ये ज्या साईड पट्ट्या घेतलेल्या आहे त्या ठिकाणी सुद्धा चोर माप केलेली आहे, ज्या 3 फुटाच्या ऐवजी 1.5 फुटात घेतलेलं आहे, काही ठिकाणी खोली सुद्धा नाहीये आणि त्या ठिकाणी सगळा मुरुम टाकलेला, असा हा सगळा आंधळा गोंधळ चाललेला आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये सांगायचं म्हणजे की ग्रामीण भागामध्ये रस्ता हा जो विकासाचा श्वास आहे हे यांनी ओळखलं पाहिजे. सरकार पैसे मंजूर करतं, प्रशासन याच्यावरती टाकतं आणि हे असे हे जे ठेवलेले आहेत हे संबंधित आणि ह्या पद्धतीने काम करतात. आज एकदा 5-6 लाख कोटी रुपयाचं काम झाल्यानंतर 10 वर्ष आमच्याकडे कुणी डुकून पाहणार नाही. यदा कदाचित भविष्यामध्ये आंबेगावमधून सुद्धा की महाळुंग्यावरनं एसटी जावी ही मागणी होऊ शकते. जर एसटी जर ह्या स्पीडने गेल्या तर ह्या रस्त्याची अवस्था काय होईल? तरी याबाबत जे आहे ना कारवाई होणं गरजेचं. आमचं म्हणणं एवढंच आहे पहिलं की जे आता झालेलं काम आहे याचा ऑडिट होणं गरजेचं आहे, नंतर पुढच्या कामाचं त्यांनी चौकशी व्हावी, हे आमची पहिली विनंती आहे.
सरपंच साहेब, तुम्ही आशाताईंकडे गेला, शरददादांकडे गेलात, तुम्ही या गावचे सरपंच आहे, तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून न्याय मिळत नाही का?
आता तुम्ही पाहिलं असेल, लोकप्रतिनिधीकडून जर न्याय मिळाला असता खऱ्या अर्थानं एवढी लोकसंख्या एकत्र लोकांचा उद्रेक हा या ठिकाणी झाला नसता. खरं तर 5-6 महिन्यापासून काम बंद होतं. त्यांचं म्हणणं होतं खोडद रोडचं काम चालू आहे. आम्ही बरेच दिवस थांबलो. थांबल्यानंतर मध्यंतरीच्या काळात तुम्ही पाहिलं असेल जाधव साहेब आले, आता विजू काकांनी सांगितल्याप्रमाणे त्यावेळेस सुद्धा आमचा विषय होता साईड गटर उकरले, उकरलेली माती तुम्ही बाजूला टाकायला पाहिजे, ती माती टाकलेली नाही. स्ट्रीट लाईटचे पोल रायकरराव साहेबांनी अधिकारी आणले MSCBचे, काही पोल ठराविक हलवले, काही पोल हलवले नाही. जर तुम्ही एस्टिमेटला काय घेताय ते एस्टिमेट मागच्या वेळेस जाधव साहेब इथं आले असताना आम्ही म्हणलं साहेब एक एस्टिमेटची कॉपी ग्रामपंचायतला तुम्ही देणं अनिवार्य आहे. राव साहेब म्हणले, रायकर राव साहेब आले इथं 50 ग्रामस्थान देखत म्हणले काय झाडाला कॉपी बांधून ठेवा एस्टिमेटची. म्हणजे इथं स्थानिक स्वराज्य संस्था असताना ग्रामस्थ असताना तुम्ही जर अशी उत्तरं देत असणार अधिकारी तर 100% हे ठेकेदाराला पाठीशी घालत आहेत. याच्यामध्ये ज्या ठिकाणी भरावा केला आहे त्या ठिकाणी सोलिंग बाजूनी झालं पाहिजे. आमची म्हणणं असं आहे का काम उत्कृष्ट झालं पाहिजे, आम्हाला कामाला विरोध नाही, काम चांगलं झालं पाहिजे. यापूर्वी ज्या ठिकाणी 2 वेळा रस्ता झालेला आहे, हा रस्ता खरं तर 15 ते 20 वर्षापासून कसा प्लॅनमध्ये वाचायचा, MDR कसा करायचा, 2 तालुक्यात जोडायचा, यामध्ये आमच्या सगळ्या ग्रामस्थांचं मोठं श्रेय आहे आणि ते श्रेय पुढे नेलं पाहिजे. ग्रामस्थांसाठीच रस्ता झाला पाहिजे. परत रस्ता होत असताना आता संलग्नित शेतकरी आहेत, यांना पायपिंग केलं पाहिजे. साहेबाला जर आम्ही म्हटलं शेजारी संबंधित शेतकरी ग्रामपंचायतला येतात, आम्हाला ज्या शेजारी पाईप आणून द्या, ही जबाबदारी अधिकाऱ्यांची आहे. अधिकारी उद्धट आणि उत्तर देत असतात. ठराविक शेतकऱ्यांच्या पाईपलाईन रुंदीकरण करत असताना आता पाईपलाईन फुटली आमच्या बनकर वहिनीच्या, आता बनकर वहिनी बोलतील या ठिकाणी. खऱ्या अर्थानं गरीब शेतकरी त्यांचे पती अपंग असताना त्या माणसाची भरपाई करून देणं अनिवार्य होतं. त्यांचे पाईपलाईनमध्ये पाईप इस्टिमेटला धरायला पाहिजे होते. राहुल शेटवारुळे यांची पाईपलाईन 2 महिने कॅनॉला फुटली होती त्या काडळे वस्ती त्या ठाकरवाडीच्या रोडला. त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अजिबात कुठल्याही प्रकारे पाईपलाईन त्यांची दुरुस्त करून दिली नाही. ज्या सिमेंट लाईन ज्या मोऱ्या बांधल्यात RCC, आता समजा कॅनॉलच्या वरती एक मोरी असेल, गणपती मंदिरापाशी एक मोरी आता लावून लागलं तर आपण तिथं व्हिडिओ फोटो काढू, 2 फुटी पाईप टाकले, त्याला RCC work करणं गरजेचं होतं, तिथं अजिबात वर्क केलेलं नाही. चंदू शेटबनकरची इथं भरावा टाकले, तिथं RCC work करायला पाहिजे होतं. पूर्वीच्या मोऱ्या होत्या त्या मोऱ्यांनाच बाजूनी पाईप टाकले, त्याचं उचलून घ्यायला पाहिजे होता भराव्याबरोबर, त्या उचललेलं नाहीत. मग आता जर रावसाहेब म्हणतो, जाधव रावसाहेब तुम्हाला बोलले आता वाणी साहेब का तुम्ही आम्ही त्याचं हे करू, RCC structure करू, हे करू आणि टेस्टिंग रिपोर्ट घेऊ. टेस्टिंग रिपोर्ट घेतो ना ते उकरा, तिथं जुने पाईप आणि जुन्या मोऱ्या आहेत का नाही ते बघा. जाधव साहेबांना माझं चॅलेंज आहे आणि ज्या जाधव साहेबांनी माझा जर व्हॉट्सअप लॉक केला असेल, फोन लॉक केला असेल, त्या साहेबाला माझं पुरं चॅलेंज आहे, तुम्ही इथं या.
सरपंचांचा जर ते कॉल घेत नसतील तर अशा अधिकाऱ्यांचा निषेध करायला हवा.
निषेधच आहे ना, जाहीर निषेधसाठीच आम्ही गोळा झालेलो आहे ना साहेब.
बेजबाबदारपणे चालणार.
हे होत असताना पूर्वी ह्या ठेकेदाराने वारूळवाडी चौक ते बेल्लेकर, सोपान शेठ बेल्लेकर, त्यांना मी माझ्या आतापर्यंत 50 कॉल केलेत.
कोण ठेकेदार आहे?
माझ्या याच्यावरनं त्यांनी एकही फोन उचलला नाही आणि प्रत्यक्ष ठेकेदार या ठिकाणी एकदा आलेला नाही. ही दुर्दैवी बाब आहे. वारूळवाडी चौक ते म्हणजे PWD पर्यंत जो आता रस्ता कॉन्क्रिटीकरण केला संदीप बांगर यांनी, कॉन्ट्रॅक्टरने, तो रस्ता अतिशय उत्कृष्ट केला. ग्रामस्थांनी त्याची दाद चांगलं त्याचा अभिप्राय दिला. खरं तर हा रस्ता मागच्या वेळी ज्या ठेकेदारांनी केला तोच ठेकेदार हा काम करत आहे. त्यावेळेस 10 वर्षापूर्वी तो रस्ता कॉन्क्रिटीकरण केलेला पूर्ण रस्ता उघडावा लागला होता. तो रस्ता उखडून परत ते पूर्ण कॉन्क्रिटीकरण करावं लागले आणि तोच हा ठेकेदार आहे आणि तीच वेळ या ठिकाणी येऊ नये ह्यामुळं सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमा झाले आहेत आणि खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे. आमचा आदिवासी वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. 3 ते 4 हजार लोकसंख्या गरिबाची आहे. आज एवढी खडी निघाली आहे रस्त्याला, आज रोलर मारला नाही. कालपासून आम्ही निवेदन दिले, आवाज उठवला, आमदारांकडे गेलो, म्हणून आज रोलर पाठवला. 50 माणसं एका टायमाला उभे केली. 5 महिने काय झोपले होते काही? हा आमचा विषय महत्वाचा आहे. या ठिकाणी अनेक अजून बरेचसे विषय आहेत. त्या ठिकाणी रावसाहेबांनी अधिकारी वर्गाने यायचं आणि अजिबात ठेकेदाराला कुठल्याही प्रकारे पाठीशी घालायचं नाही, ही आमची विनवणी आहे.
रस्ता किती लांबीचा आहे?
रस्ता नाही, लांबीचा म्हणजे
18 फुटीचा आहे. 3.8, 3.8, 3.75 किलोमीटर.
वारूळवाडी चौक ते महाळुंगे खिंड हो.
3.75 किलोमीटर.
3 पॉईंट
त्याची रुंदी किती आहे?
रुंदी 5.5 मीटर आहे.
किती रुपयाचं काम आहे?
5 कोटी काहीतरी.
5.95
अहो, अजून एस्टिमेटच दिलं ना आम्हाला. काम चालू झाले 6 महिने
दिलं नाही.
5 कोटी 95 लाख.
नाही दिलेलं ते.
आशाताई काय म्हणाले? आशाताई
जाधवराव साहेब काय म्हणले? जाधवराव साहेब म्हणले रायकर राव साहेबांना ज्यावेळेस 3 महिन्यापूर्वी 4 महिन्यापूर्वी इथं आले या ठिकाणी म्हणले झाडाला एस्टिमेट बांधून ठेव रायकरला म्हणले. म्हणजे जर तुम्ही सरपंचापुढे असे म्हणता, ग्रामस्थांपुढे म्हणता, गावकऱ्यांपुढे म्हणता, म्हणजे तुम्ही काय अधिकारी किंमत करत नाही का आमची? त्यांनी इथं यावं अधिकारी, तुम्ही अधिकाऱ्यांना बोला, आम्ही उत्तर मागतो ना त्यांच्याकडे.
आशाताई काय म्हणाले?
अशा त्यांना आम्ही निवेदन दिलं. ते काल धावपळीत होते, भाजप सदस्य, मोहीम चालू होती.
शरददादा काय म्हणाले? आमदार काय म्हणाले?
शरददादांकडे गेलो तर शरददादा म्हणले मी स्थळ पाहणी करतो, आपण प्रत्येक ठिकाणी येऊ, अधिकारी आणि सगळ्या ग्रामस्थांबरोबर मी चर्चा करून मार्ग काढू.
कोल्हे साहेब काय म्हटले?
खासदार साहेबांना पण निवेदन दिलं आहे, त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे संबंधित ठिकाणी. खासदार साहेबांची स्वतः बोलणे झालेलं नाही आमचं.
दिलेले आहेत ना.